23 वर्षीय तरुणाचा 85 वर्षाच्या वृद्ध महिलेवर बलात्कार. मागील काही दिवसांमध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. अशातच पुण्यात एका वृद्ध महिलेवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. पुण्यातील हिंजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे ही घटना. 85 वर्ष वृद्ध महिलेवर 23 वर्ष नराधमानं जबरदस्ती बलात्कार केलाय व मारहाण करत बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार घरी पाहुणे आल्यामुळे सर्वजण बोलण्यात आणि गप्पा मारण्यात व्यस्त होते. 85 वर्षीय वृद्ध महिला घराबाहेर फेरफटका मारत होती. त्यावेळी 23 वर्षीय नराधम तरुणानं वृद्ध महिलेला फरफटत नेऊन तिच्यावर बलात्कार केला. जखमी झालेली वृद्ध महिला जिन्यात विव्हळत होती. पाहुणे गेल्यानंतर घरातील मंडळी बाहेर आली. वृद्धेची शोधाशोध सुरू झाली. त्यावेळी महिलेला आपली आई जिन्यात जखमी अवस्थेत विव्हळत पडली असल्याचं दिसलं. त्यानंतर वृद्ध महिलेनं घडलेली घटना सांगितली. हा धक्कादायक प्रकार म्हाळुंगे येथे घडला. या प्रकरणी पीडित वृद्ध महिलेच्या 57 वर्षीय मुलीने हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार आरोपी नराधम ओम जयचंद पुरी वय 23 वर्ष, सध्या राहणार साखरे वस्ती, मूळ राहणार धाराशिव याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी इलेक्ट्रिशियन म्हणून काम करतो. घटना घडली त्या दिवशी संध्याकाळच्या सुमारास पीडित वृद्ध महिला सोसायटीतील 5व्या मजल्यावर असलेल्या आपल्या फ्लॅट समोर चालत होती. त्याचवेळी आरोपी त्या सोसायटीमध्ये होता. 5व्या मजल्यावर असताना त्याने वृद्ध महिलेला पाहिलं. मजल्यावर कोणीच नसल्याचं पाहून त्याने वृद्ध महिलेचं तोंड दाबलं. त्यानंतर नराधमानं वृद्ध महिलेला जिन्यातून फरफटत 6व्या व 7व्या मजल्याच्या जिन्यातील मोकळ्या जागेत नेऊन बलात्कार केला. दरम्यान पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं आहे. आरोपीला 5 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपीने बलात्कार करताना वृद्धेचा गळा दाबला, तसेच वृद्ध महिलेला मारहाण केली. हा सर्व प्रकार तब्बल पाऊण तास सुरू होता. ही घटना घडत असताना वृद्ध महिलेने नराधमाला प्रतिकार देखील केला आणि आरडाओरडा केला होती, मात्र तिच्या मदतीसाठी कोणीही आलं नाही. वृद्ध महिलेच्या मुलीने पोलीस ठाण्यात फिर्याद देताच पोलिसांनी घटना गांभीर्याने घेत तातडीनं तपास सुरू केलाय. 4 दिवसांपूर्वी हा आरोपी सोसायटीमध्ये काम करण्यासाठी आला होता. त्यानंतर पुन्हा हा आरोपी पुन्हा सोसायटीत कामासाठी आला. त्यावेळी त्याने हे घृणास्पद कृत्य केलं. पोलिसांनी सोसायटीत जाऊन CCTV कॅमेऱ्यांची तपासणी केली. त्याद्वारे आरोपीची ओळख पटली. पोलिसांनी नराधमाला अटक केली आहे. दरम्यान या घटनेनंतर समाजात संतापाची लाट उसळली असून गृहनिर्माण संस्थांमधील वृद्ध रहिवाशांच्या सुरक्षेबाबत गंभीर चिंता निर्माण झाली आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सुरक्षा उपाय वाढवण्याची मागणी शेजारी आणि रहिवासी करत आहेत. दरम्यान कायदेशीर कारवाई सुरू आहे. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Pimpri Chinchwad, Pune.